85 वर्षांच्या आजीबाईंचे अद्वितीय धाडस, चोरट्यांशी दोन हात करत 15 तोळे सोने वाचवले. मसोलीत आजींच्या शौर्याची चर्चा. चोरीच्या वाढत्या घटनांनी गावकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण असताना आजरा तालुक्यातील मसोली गावात 85 वर्षीय यशोदा चंद्रू पोवार या आजीबाईंनी चोरट्यांना रोखत तब्बल 15 तोळे सोनं वाचवण्याची धाडसी कामगिरी केली आहे. त्यांच्या प्रसंगावधानामुळे गावात आणि पोलीस दलातही त्यांच्या शौर्याची मोठी चर्चा आहे. घटनेच्या वेळी आजी घरी एकट्याच होत्या. संभाजी आणि तानाजी पवार हे दोघेही बाहेरगावी होते. रात्री 2च्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि मौल्यवान वस्तू लुटण्याचा प्रयत्न सुरू केला. संभाजी पवार यांच्या घराच्या दिशेने जाणारा दरवाजा उघडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न करताच टेकून ठेवलेली लाकडी फळी जमिनीवर कोसळली. या आवाजाने यशोदाजी जाग्या झाल्या. काही दिवसांपासून गावात सुरू असलेल्या चोरीच्या घटनांमुळे त्यांना तात्काळ संशय आला. चोरट्यांना आजी जाग्या झाल्याचं कळताच त्यांनी लांबूनच चाकूचा धाक दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र धाडशी यशोदाजींनी घाबरून न जाता थेट मुख्य दरवाजाकडे धाव घेत आरडाओरडा सुरू केला. अचानक झालेल्या गोंधळांमुळे गावकऱ्यांमध्ये खळबळ उडाली. शेजारचे लोक घराकडे धाव घेऊ लागल्याचं लक्षात येताच चोरट्यांनी पळ काढला. या धावपळीत चोरटे हातात लागलेले 1.5 किलो चांदी घेऊन पसार झाले. मात्र 15 तोळे सोन्यावर हात मारण्यात त्यांना अपयश आलं. यशोदा आजींच्या प्रसंगावधानामुळे तब्बल 12 ते 13 लाखांचं सोनं वाचलं. त्यांचं हे धाडस आणि न घाबरता केलेली त्वरित कृती गावकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. आजीच्या या अद्वितीय शौर्याची चर्चा संपूर्ण पंचक्रोशीत होत असून पोलीस आणि ग्रामस्थांनीही त्यांच्या धाडसाचं कौतुक केलं आहे.